नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? I hope की तुम्ही सर्वजण मजेत असाल. मी मोनाली तुमचे स्वागत करत आहे आपल्या या छोट्याशा चॅनलवर. आता सध्या सगळीकडे थंडीचे वारे चालू आहे, म्हणजे प्रचंड प्रमाणात थंडी वाढलेली आहे. त्यातल्या त्यात ते हेल्दी लाडू खाऊन खाऊनसुद्धा बरेच जण बोर झाले असतील, किंवा काही जणांना त्राससुद्धा झाला असेल. म्हणून म्हटलं चला साधी सोपी अशी झटकेपट बनणारी आपण रेसिपी करूया, जे की लहानांपासून मोठ्यांना सगळ्यांनाच आवडेल. मे बी काही जणांनी ही रेसिपी केलीसुद्धा असेल किंवा करतसुद्धा असतील. तर चला बघूया आज मी कोणती रेसिपी केली होती. छान मॅक्रोनी एका कुकरमध्ये एक शिट्टीपर्यंत छान शिजवून घेतलं होतं आणि एका कढईमध्ये सोया सॉस आणि शेजवान चटणी छान फ्राय करून घेतलं होतं. त्यामध्येच मी बॉईल केलेला पास्ता ॲड करून घेतला होता. असं मी का केलं, कारण की नाही जो आपला सोया सॉस आणि शेजवान चटणीची जो फ्लेवर असतो ना, तो पास्त्याला पण लागला पाहिजे, त्याच्यासाठीच मी ह्या अशी ट्रिक केली होती. तुम्हीसुद्धा करून बघा, खरंच खूप छान लागतं. आता 5-10 मिनटानंतर झाकण काढून झाल्यानंतर ते छान असं मिक्स झालेलं होतं. आता याच्यात आपल्याला आपल्या आवडीचे सॉस आपण ॲड करायचे. इथे मी मेयोनीज, टमॅटो केचप, शेजवान चटणी आणि सोया सॉस हे 4 इन्ग्रेडियंट्स मी टाकले होते. आणि मीठ टाकताना थोडा विचारपूर्वकच टाका, कारण की बऱ्याच सॉसमध्ये सुद्धा मीठ असतं, त्याच्यामुळे थोडंसं मीठ कमीच टाका, जेणेकरून आपला पास्ता हा खारट होणार नाही. आणि तुम्हाला जर हवं असेल तर याच्यात चिली फ्लेक्स, ऑर्गॅनिक फ्लेक्ससुद्धा तुम्ही टाकू शकता. शेवटी ज्याची त्याची आवड असते आणि एखादं काही आयटम ॲड केल्याने टेस्टसुद्धाही बदलत असते. त्याच्यामुळे तुम्हीसुद्धा नवीन काही ट्रायल करू इच्छित असाल तर नक्कीच तुम्ही त्याच्यात टाका. मी हा साधा सिंपल पद्धतीने केला होता तरी खूप असा टेस्टी झाला होता आणि लहान मुलांना म्हणाल ना तर खूप असं आवडतो. थंडीच्या दिवसात ना असं गरम गरम खाण्याची क्रेविंग्स खूप होत असते आणि जेव्हा असं थंडीत गरम गरम खाल्लं ना, म्हणजे 2 मिनटाची मॅगी म्हणा किंवा पास्ता म्हणा, ती गंमत वेगळीच असते. तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्रायल करून बघा आणि कसं वाटलं ते सुद्धा सांगा. अशा पद्धतीने आपला व्हाईट पास्ता हा रेडी झाला होता. साधा सिंपल पद्धतीने जास्त इन्ग्रेडियंट्स न वापरता एकच नंबर लागला असा आपला पास्ता रेडी झाला होता. तुम्हाला कसा वाटला तुम्ही नक्कीच सांगा आणि तुम्हीसुद्धा अशा प्रकारे बनवतात का हे सुद्धा सांगायला अजिबात विसरू नका. आता याच्यावर जर आपण छान झाकण ठेवलं ना तर मस्त सगळे फ्लेवर एकमेकात जातात, म्हणून मी इथे 1-2 वेळा झाकण ठेवलेलं आहे, जेणेकरून जे आपण सॉस ॲड करतो ना ते पास्त्यामध्ये छान मिक्स होतील आणि त्याची चव एकदम एकच नंबर लागेल, अशासाठी मी ते झाकण ठेवलं होतं. आता इथे ऑलमोस्ट आपला पास्ता हा रेडी झालेला होता आणि लहान मुलांना म्हणाल ना असा पास्ता खायला दिला तर खरंच खूप ते आवडीने खातात. चला आजसाठी एवढंच आणि तुम्हाला कसं वाटलं आपला ब्लॉग नक्कीच सांगा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण की सबस्क्राईब केल्याने तुम्ही आमच्याशी कनेक्ट राहाल आणि अशा नवीन नवीन रेसिपी तुमच्यासाठी घेऊन यायला आम्हाला खूप असा आनंद वाटेल. तर चला आजसाठी एवढंच, लवकरच भेटू, तोपर्यंत बाय.